Tuljabhavani मंदिर परिसरात भाविकांची लूट करणाऱ्या बोगस पुजाऱ्यावर पोलीस कारवाई करणार आहेत. तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी बाहेरून येणाऱ्या भाविकांची अनेकदा बोगस पुजाऱ्यांकडून आर्थिक लूट होत असते, अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर Tuljapur पोलिसांनी आता बोगस पुजाऱ्यांचा बंदोबस्त करण्याचीच मोहीम हाती घेतली आहे. बोगस पुजाऱ्यांचा बंदोबस्त करा असं निवेदन तुळजाभवानी मंदिरातील पुजारी मंडळाकडून जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं होतं. त्याचीच दखल घेत पोलिसांनी कारवाईची मोहीम हाती घेतली.
एजंट फसवणारे एजंट, बोगसगिरी करून डुप्लिकेट पुजारी असे बरेच भेटतात. त्याच्यामुळं पुजाऱ्यांची बदनामी वाढत आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना व एस पी साहेबांना मी पत्र दिलं की अशा लोकांचा बंदोबस्त व्हावा, जेणेकरून भक्ताची फसवणूक होणार नाही व पुजारी वर्ग हा बदनाम होणार नाही व मंदिर संस्थान बदनाम होणार नाही.
Zee twenty-four Taas.